नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत शिवछत्रपती पुस्तकातील धडा स्वकीय शत्रूचा बंदोबस्त. जरब बसवली. शिवरायांच्या अवतीभोवती 12 मावळ्यातील मावळे गोळा झाले. शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते. स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते. साधी भोळी मराठमोळी माणसे ती. त्याने शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत. पण शिवरायांच्या कार्याबद्दल मनातल्या मनात जळपणारी, पिढ्यानपिढ्या आदिलशाहीची चाकरी करण्यात धन्यता मानणारी अशी काही मंडळी होती. त्यांना शिवरायांच्या कर्तव्याचा हेवा वाटे. निंबाळकर, घोरपडे, मोरे इत्यादी मराठी सरदार शिवरायांच्या स्वराज्याला विरोध करत. आशेचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. खंडोजी आणि बाजी घोरपडे हे मराठे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते. आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चितावले. कोंढाणे भागात त्यांनी धुमाकूळ माजवला, परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजून दिली नाही. शिवरायांनी त्यांना पेटाळून लावले. तसेच फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेव्हणे. त्यांनीही आदिलशाहीशी संगनमत केले. शिवरायांविरोध कारस्थाने सुरू केली. शिवरायांनी फलटणवर हल्ला करून निंबाळकरास कैद केले. शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा शिवरायांचा सुपे परगण्यात होता. त्यांनी शिवरायांविरोध कारवाया सुरू केल्या. शिवरायांनी सुपेला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. कर्तव्यापुढे शिवराय नातेगोते मानत नसत. जावळीचे चंद्रराव मोरे. शिवरायांच्या कार्याची थोरवी सारे मावळ्यांना पटली. शिवरायांचे नाव सर्वत्र दुमदुमले. शिवराय लोकांचे राज्य झाले. पण ते काही लोकांच्या डोळ्यात खुपले. जावळीचे मोरे असेच होते. मोरे हे जावळीचे जहागीरदार. त्यांची जहागिरी रायगडापासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. विजापूरच्या आदिलशहाचे ते जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भर दिवसा सूर्यकिरणेही तेथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी. त्याला कारण असे, दौलतराव मोरे 1645 साली मरण पावला. त्याच्या वारसामध्ये थट्टे सुरू झाले. शिवरायांनी यशवंतराव मोरे यांना मदत केली. त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर बसला. त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले. त्याच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले. पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला. कुठला शिवाजी आणि कुठला करार! तो बेवफाने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे अशी यशवंतराव दांडगाई करू लागला. वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोचेल हे शिवरायांनी ओळखले. बंड केलिया मारले जाल. प्रथम शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक खरमिरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही. आम्हास श्री शंभूने राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे. यशवंतराव मोऱ्याने उद्धटपणे उत्तर लिहिले. तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिधले? येता जावळी जाता गवळी. आम्हास श्रीचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब, छत्रचांबार, सिंहासन मेहरबान होऊन दिधले. येथे उपाय कराल तर अपाय होईल. शिवरायाने उलट टोला दिला. जावळी खाली करून राजे न म्हणून, छत्रचांबार दूर करून, हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे इतकियावर बदफेली केलिया मारले जाल. जावळीभोवती घनदाट जंगल होते. रायरीचा किल्ला अजिंक्य होता. मोरे मंडळीही पुष्कळ होती. जावळी जिंकणे सोपे नव्हते. भरपूर तयारी करून शिवरायाने जावळीवर स्वारी केली. सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली, पण त्याचे खूप सैन्य मारले गेले. अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला. शिवरायाने जावळी घेतली. नंतर शिवराय रायरीवर चालून गेले. त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला. यशवंतराव 3 महिने निकराने लढला, पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली. किल्ले रायगड. जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता. त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले. रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले. त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले. जवळच भोरप्या डोंगरावर शिवरायांनी एक नवीन किल्ला बांधला. त्याचे नाव ठेवले प्रतापगड. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.